हॅलो गाईज, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आज सकाळी टिफिनसाठी बनवणार आहे भरलेली कारली. तर अशी मी कारली घेतलेली आहे. तर कारली मी मध्ये चिरून त्याची बी काढून अशी घेतलेली आहे. जी अशी चिरून तिची बी काढून मीठ लावून तिला सोडून ठेवले होते. तर आता ही बनवायला घेणार आहे. तर अशी कारली घेतलेली आहेत भरलेली कारलीच्या भाजीसाठी. तर त्यासाठी लागणार आहे हिंग पावडर घेतलेली आहे आणि वाटणाच्या मसाल्यासाठी शेंगदाणे, इथे कोथिंबीरचे देठं घेतलेले आहेत आणि मिरची, खोबरं, आलं, लसूण ह्याचं मी वाटण करणार आहे. आणि बाकीचं सामग्री घेतलेले आहे टमाटर, कांदा, कोथिंबीर, मीठ, जिरं, गरम मसाला, धने पावडर, लाल मिरची पावडर आणि हळद. तर आता ही सर्व सामग्री घेतलेली आहे भरलेली कारलीची भाजीसाठी. तर चला आता मी बनवायला सुरुवात करते. तर पहिलं मला हे वाटण वाटून घ्यायचं आहे. पहिलं खोबरं वाटून घ्यायचं आहे, कारण खोबरं असे तुकडेमध्ये घेतलेलं आहे, तर त्याला पहिलं मला वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर बाकी सर्व त्यामध्ये घालून परत वाटून घ्यायचं आहे. खोबरं अगर किसून घ्यायचं असेल तर घेऊ शकता. तर पहिलं मी हे वाटून घेते. तर गाईस, असं मी खोबरं वाटून घेतलेले आहे. आता त्यामध्ये बाकीचे सगळे सामग्री घालायचे. आता ह्याला वाटून घेते पटापट. तर गाईस, असं वाटण मी वाटून आणलेलं आहे, पाहू शकता. तसं वाटून वाटायचं आहे कारल्याची भाजीसाठी. तर आता इथे कढई घेतली, कढईमध्ये तेलसुद्धा घातलेलं आहे. तर आता पहिलं आपल्याला मसाल्याची तयारी करायची आहे. तर मसाल्यामध्ये पहिलं तर त्यामध्ये तेलामध्ये घालायचे जिरं. गॅस थोडा फास्ट ठेवलं. आता जिरं घातलं, त्यामध्ये घालायचे कांदा. पहिलं मसाला व्यवस्थित बनवून घ्यायचे आणि मसाला थंड झालं की मग कारल्यांमध्ये भरायचं आहे. एकदम छान टेस्टी भाजी आहे टिफिनसाठी. तुम्ही पण तुमच्या घरी अशा पद्धतीने बनवून बघा. तर आता एक कांदा इथे तेलामध्ये परतून घेते. तर गाईस, कांदा असं छानपैकी परतून घेतलेले आहे. आता त्यामध्ये घालायचे हिंग पावडर. असे हिंग पावडर घालायचे. आता त्यामध्ये घालायचे टमाटर.
आता हे टमाटर सुद्धा तेलामध्ये परतून घ्यायचं आणि शिजवून घ्यायचं व्यवस्थित. तर त्यामध्ये मीठ घालते. तर मीठ घातल्याने टमाटर लवकर शिजेल. आता स्लो गॅसवरती शिजवायला ठेवायचे झाकण लावून. आता झाकण लावून 5 मिनटं शिजवायला ठेवते. तर गाईस टमाटर शिजला की नाही बघूया. 5 मिनटं झालेले आहेत. झाकण काढून बघते की टमाटर शिजले की नाही. तर टमाटर शिजले तर त्यामध्ये सगळे सुके मसाले घालायचे, जसे की हळद, लाल मिरची पावडर, धने पावडर, गरम मसाला. आता ते आपल्याला घालायचं आहे. तर ते मी घालते. पहिले हळद घातली, त्यानंतर लाल मिरची पावडर. लाल मिरची पावडर मी कमीच घेतलेली आहे, कारण मी वाटणामध्ये हिरवी मिरची वापरलेली आहे, त्यामुळे लाल मिरची पावडर कमी वापरले. सर्व मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आणि गॅस स्लो ठेवायचे, नाहीतर सर्व मसाले करपून जातात. आता हे बाकी सर्व घातलं, गरम मसाला, धने पावडर, हे सर्व आता मी घातलेलं आहे. आता हे सर्व मसाले घालून तेलामध्ये परतून घेते व्यवस्थित. तर आता हे मसाले ते व्यवस्थित परतून घेतलेले तेलामध्ये. तसंच मग पहिलं मसाला बनवून घ्यायचा, त्यानंतर वाटलेलं वाटण घालायचं. हे जे मी वाटण वाटलेलं आहे ते आता ते मसाल्यामध्ये घालायचं आणि जे वाटण आहे ते पण व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्यायचं आहे, कारण तो कच्चा वाटण आहे. खोबरं, शेंगदाणं आणि लसूण, आलं, मिरची हे सर्व कच्चे आहेत, तर ते तेलामध्ये मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे, शिजवून घ्यायचे. आता काय करायचं आहे, जे मसाला मी आता वाटलेला मसाला आता घातले ते आता त्याला शिजवून घेऊया. पहिले व्यवस्थित शिजवून घ्यायचे. स्लो गॅसवरती ठेवते, झाकण लावून 5 मिनटं शिजवायला ठेवायचं आहे. तसं व्यवस्थित परतून घ्यायचं पहिलं तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये वाटलेलं वाटण. तर आता झाकण लावून 5 मिनटं शिजवायला ठेवायचं आहे आणि गॅस स्लो ठेवायचं आहे. तर गाईस यामध्ये एक वस्तू घालायची विसरली, ती म्हणजे कोथिंबीर.
कोथिंबीर घालायची आणि आता वाटण शिजवायला ठेवायचं आहे. थोडा वेळ 5 मिनिटं शिजवायला ठेवायचं. आता झाकण लावून शिजवायला ठेवते मसाल्याला 5 मिनिटं. तर गाईस मसाला शिजले की नाही बघूया. तसं छानपैकी मसाला शिजलेला आहे, पाहू शकता. त्यामध्ये पाण्याचा वापर नाही करायचा आहे, सुका मसाला करून घ्यायचा आहे कारलीमध्ये भरायसाठी. आता याला थंड करायला ठेवायचं आहे, ताटामध्ये काढून घेते थंड करायसाठी. थंड करून मग त्यानंतर कारल्यांमध्ये भरायचा मसाला. तसं छानपैकी मसाला शिजवून घेतलेला आहे, कारण कच्चं वाटण असल्यामुळे मसाला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे तेलामध्ये. आता मी हे मसाला काढून घेते ताटामध्ये. गॅस बंद करते. आता हे थंड करायला ठेवायचं आहे थोडा वेळ आणि त्यानंतर कारल्यांमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. आता हे थंड करायला ठेवते. तर गाईस आता हे मसाला थंड झालेला आहे, तो आता कारल्यांमध्ये भरून घ्यायचा आहे. आता हे मी थोडं थोडं मसाला असं कारल्यांमध्ये भरून घेते, असं भरून घ्यायचं आहे. तर बाकीचे सर्व कारल्यांना मी भरून घेते, असं व्यवस्थित भरून घ्यायचे कारल्यांमध्ये. आता सर्व कारल्यांमध्ये मी भरून घेते. तर असं छानपैकी मी कारल्यांमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. आता इथे कढई घेतलेली आहे, जे मी कढई मसाला बनवला तर कढई, त्या कढईमध्ये तेल घालून बनवायला घ्यायचं आहे. तर अशी सर्व कारली कढईमध्ये घालून घेते शिजवायला. आता याला झाकण लावून शिजवायला ठेवायचं आहे आणि त्या ह्यावरती पाणी घालायचं आहे. तसं मी झाकणावरती पाणी घालून घेते. तसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि भाजी शिजवायला ठेवायची स्लो गॅसवरती. भाजी शिजली की नाही बघूया. तर अशी छानपैकी झालेली आहे भाजी.
आता सुरीने बघूया शिजले की नाही. शिजलेले पाहू शकता, तशी शिजलेले. तशी झटपट पटकन बनवून घ्यायचे भरलेली कारल्याची भाजी. थोडा वेळ लागतो शिजायला, पण अशी बनवून घ्यायची. तर गाईज अशी झालेली कारल्याची भाजी. आता त्यावरती कोथिंबीर वरून घालते आणि तुम्हाला मी काढून दाखवते कशी झालेली आहे भाजी. एकदम छान टेस्टी झालेली पाहू शकता. तशी पटापट बनवून घ्यायचे कारल्याची भाजी. ज्या मसाल्यामध्ये बनवलं होतं तसंच मसाला तुम्ही पण तुमच्या घरी बनवून बघा आणि त्या मसाल्यामध्ये भरलेली कारली बनवून बघा, खूप छान टेस्टी बनते अशी भरलेली कारली. आता गॅस बंद करते आणि तुम्हाला दाखवते कशी झालेली आहे भरलेली कारलीची भाजी. तर गाईज तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली भरलेली कारल्याची भाजीची, त्यावरती कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.